नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा सर्वांच्या अतिशय हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, बिहार तुम्ही नाव ऐकलं असेल, किती मागास म्हटलं जातं. एक गाणं खूप फेमस आहे, आइये ना हमरे बिहार में, हे गाणं तुम्ही ऐकलं असेल. परंतु या गाण्यामध्ये ज्या शब्दांचा वापर केलेला आहे त्या शब्दांचा उपयोग जर आपण दैनंदिन जीवनामध्ये करतो म्हटलं तर अडचणीचं होऊन जातो. खरं पाहिलं तर अर्धा बिहार हा महाराष्ट्र, दिल्ली किंवा इतर जे मेट्रो सिटीज आहेत त्या ठिकाणी राहतो. का? कारण की त्या ठिकाणी रोजगार बिलकुल शून्य असल्यागत आहे आणि म्हणून अतिशय मागास राज्यामध्ये या बिहारची गणना होते. परंतु आज ज्या पद्धतीचं घोषणापत्र एन डी एने म्हणजे नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स अर्थातच भाजपा प्रणित जी आघाडी आहे बिहारमध्ये, त्यांनी जे केलं त्याच्याकडे आपल्या सर्वांचं मी लक्ष वेधून घेऊ इच्छितो. जर बिहार असं करू शकतो तर मग आपला महाराष्ट्र का बरं मागं राहू शकतो, हा मला प्रश्न पडतो. बिहारमध्ये जे घोषणापत्र एन डी एने घोषित केलेलं आहे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एक कोटी तरुणांना नोकरी आणि मोफत शिक्षणाची हमी. किती युवकांना नोकरी? एक कोटी नोकरी विद्यार्थ्यांना ते नोकरी देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि बिहार जर असं करू शकतो तर मग महाराष्ट्र का बरं मागे पडतो, असा मला प्रश्न विचारावासा वाटतो. मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत साधारणतः दोन लाख रुपयांची मदत ही महिलांना होणार आहे आणि तरुणांसाठी जे ते एक कोटी सरकारी नोकऱ्यांची आणि मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराची निर्मिती करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि कौशल्य आधारित रोजगार प्रदान करण्यासाठी कौशल्य आधारित जनगणना सुद्धा बिहारमध्ये होऊ शकते. मग महाराष्ट्रामध्ये का होऊ शकत नाही, हा साधा सरळ प्रश्न आहे. महाराष्ट्र जनता जवळपास तेरा कोटीपेक्षा जास्त आणि मग ह्या महाराष्ट्रामध्ये ज्याला आपण सुजलाम सुफलाम महाराष्ट्राचा दर्जा देतो तो महाराष्ट्र, तो कणखर महाराष्ट्र, तो दगडांचा महाराष्ट्र, तो शूरवीरांचा महाराष्ट्र, साधू संतांचा महाराष्ट्र आज बेरोजगारांचा महाराष्ट्र होत चाललेला आहे. अशी परिस्थिती असताना विद्यार्थ्यांच्या हाताला रोजगार नसताना, बलात्कार व्यभिचारासारखे प्रकरण वाढत असताना, देशामधल्या बेकारीच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र समोर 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 वर वर सरकताना दिसतोय. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातली जे युवक आहेत ज्यांनी प्रशिक्षण पूर्ण केले त्यांच्या हाताला रोजगार का नाही, हा साधा सरळ प्रश्न. बिहारमध्ये जर एक कोटी सरकारी नोकऱ्या होऊ शकतात तर मग महाराष्ट्रामधल्या ज्या एक लाख दहा हजार एक लाख वीस हजार तरुणांनी प्रशिक्षण सुद्धा शासकीय आस्थापनेमध्ये पूर्ण केलेलं आहे त्यांना साधा रोजगार सुद्धा मिळू शकत नाही का, हा महाराष्ट्रातील तरुणांना पडलेला प्रश्न आहे. त्या ठिकाणी बिहारच्या तरुणांना एक कोटी तरुणांना सरकारी नोकऱ्या मिळू शकतात तसं आश्वासन ते दिल्या जातंय. याचा अर्थ किमान पन्नास टक्के जरी त्यांनी नोकरी दिल्या तरी सुद्धा पन्नास लाख विद्यार्थ्यांना ते शासकीय नोकरीमध्ये समावेश करू इच्छितात. तर मग माझा महाराष्ट्र जो आर्थिक संसाधनांनी परिपूर्ण आहे, ज्याची आर्थिक स्थिती बिहारपेक्षा कितीतरी पटीनं चांगली आहे, ज्या राज्यामध्ये मुंबईसारखं, पुण्यासारखं, नागपूरसारखं अतिविकसित शहरं आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगधंदे आहेत, इंडस्ट्रीज आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यबळाची ज्या राज्याला आवश्यकता आहे, त्या राज्यामध्ये युवकांना जर दारोदार रोजगारासाठी, नोकऱ्यासाठी हिंडावं लागत असेल, फिरावं लागत असेल, पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षकच्या भरतीसाठी पाच हजार दहा हजार फॉर्म निघालेले असताना, जागा निघालेल्या असताना, पदभरती असताना त्याच्यासाठी लाखो उमेदवार जर फॉर्म भरत असतील तर ही देर दुर्दैवी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये ओढावलेली असताना महाराष्ट्र सरकार काय करतंय हा साधा सरळ सोपा प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून माननीय मंगलप्रभात लोढा साहेब ज्या खात्याचे मंत्री आहेत त्या कौशल्य विभागाची रोजगार निर्मितीची खऱ्या अर्थानं उद्योजकता आणि नाविन्यता आणण्याची जबाबदारी त्यांची आहे. अशी परिस्थिती असताना ते मात्र कुठं हरवलेले आहेत हाही प्रश्न सर्वसामान्य महाराष्ट्रामधील तरुणाला आता पडलेला आहे. हजारो युवक दरवर्षी डिग्र्या घेऊन विद्यापीठामधून बाहेर पडत आहेत, परंतु प्रश्न आहे की त्याच्या हाताला रोजगार कधी मिळेल. आणि म्हणून जी आपली मागणी आहे की पदवी, डिप्लोमा असेल किंवा मग एखादा ट्रेड ज्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलंय, शिक्षण पूर्ण केलंय, पदविका पूर्ण केली आहे, पदवी पूर्ण केली आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय, पीएच डी झालंय, कुठलंही शिक्षण असू द्या, त्या प्रत्येक युवकाला त्याच्या हाताला किमान वेतन असणारा एक कायदा असावा, त्याच्या हाताला काम देणारा रोजगार हमी कायदा महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य सरकारने पारित करावा, यासाठी आपल्या सर्वांची ही मोहीम आहे. बिहारसारखं अतिमागास राज्य जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नोकरीच्या संधी त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्याची जर आश्वासनं देऊ देत असेल तर मग महाराष्ट्र सरकार सुद्धा महाराष्ट्रातील तरुणांना रोजगार देऊन आश्वासित का करू शकत नाही, हा माझ्यासारख्या सर्वसामान्य तरुणाला पडलेला प्रश्न आहे. आज मी अनेक वेळेला बघतो की सर नोकरी नसल्यामुळं, हाताला काम नसल्यामुळं, इन्कम नसल्यामुळं, उत्पन्नाचं साधन नसल्यामुळं हजारो तरुण लग्नापासून दूर आहेत. आज तुम्ही बघत आहात महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रकारची परिस्थिती ओढावलेली आहे त्यामध्ये अठरा एकोणीस वर्षाचा तरुण सुद्धा व्यसनाधीन झालेला आहे. ज्या प्रकारची परिस्थिती, मानसिक बिकट अवस्था महाराष्ट्रातील तरुणांची झालेली आहे, हाती मोबाईल असतो, दीड जीबी त्याच्यामध्ये डेटा असतो, तो जर संपला तर मात्र आम्हाला अस्ता अस्वस्थ व्हायला लागतं. अस्ताव्यस्त झालेली आमची तरुण पिढी, हिला जर दिशादर्शक मार्गदर्शक करून ठेवायचं असेल, त्यांचं जीवन सुजलाम सुफलाम करायचं असेल तर या विद्यार्थ्यांच्या हाताला काम देणं अतिशय आवश्यक आहे, अन्यथा ही आमची तरुण पिढी वाया जाईल. अरे ज्या स्वामी विवेकानंदांनी सांगितलं होतं मला फक्त शंभर युवक द्या, मी संपूर्ण देश काय जग बदलून दाखवू शकतो, त्या स्वामी विवेकानंदांच्या विचारावरती चालणारी तरुण पिढी आज मात्र व्यभिचाराच्या दिशेने ओढावली जात असताना महाराष्ट्र शासन झोपा काढतंय का, हा माझ्यासारख्या सर्वसामान्य तरुणाला पडलेला प्रश्न आहे.
ज्या महत्वाकांक्षेनं, ज्या अपेक्षेनं महाराष्ट्रातील जनतेनं विद्यमान सरकारला मॅन्डेट दिलेला आहे, या सरकारने या सर्वसामान्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या मुलांच्या भावना जाणून घेऊन महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती कशा पद्धतीने होईल याकडे लक्ष देणं फार आवश्यक आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या गोंडस नावाखाली महाराष्ट्र राज्य सरकारने अतिशय सुंदर अशी योजना सुरू केली, परंतु आज जी परिस्थिती आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या योजनेमधून शासकीय आस्थापनांमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना कुठेही नोकरी मिळू शकणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण जे प्रमाणपत्र ह्या विद्यार्थ्यांना दिले जाणार आहे त्या प्रमाणपत्रावरती अतिशय स्पष्टपणे हे लिहिल्या जाणार आहे की सदरहू प्रमाणपत्राचा उपयोग हा नोकरी मिळण्यासाठी होणार नाही. मग ह्या प्रमाणपत्राचा उपयोग घरामध्ये टांगण्यासाठी तरी होईल का, हाही मोठा प्रश्न आहे. कारण की त्या प्रमाणपत्राची प्रिंट प्रशिक्षणार्थी बांधवाला स्वतः काढायची आहे दहा रुपये देऊन. मग त्याला जर स्वतःहून फ्रेम करायचं म्हटलं तर शंभर रुपये अधिकचा खर्च येईल. एकशे दहा रुपये खर्च करून आयुष्यामधल्या अतिशय महत्त्वाच्या उमेदीच्या अकरा महिन्यांचा अपव्यय केल्याची भावना या सर्वसामान्य प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मनामध्ये निर्माण होत असताना राज्य शासनाची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून राज्य शासनाला हृदयाच्या अतिशय म्हणजे काय म्हणता येईल प्रचंड हृदयापासून, मनापासून ही कळवळीनं, तळमळीनं, प्रचंड आस्थेनं ही राज्य सरकारला मागणी आहे की ह्या विद्यार्थ्यांच्या भावना जाणून घ्या आणि या विद्यार्थ्यांच्या हाताला काम द्या. काहीही करा, कसंही करा, कुठूनही निधी आणा, कोणत्या आस्थापनेमध्ये कशा पद्धतीनं मनुष्यबळाची आवश्यकता असेल त्या त्या ठिकाणी ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून द्या. हीच एक माफक भावना या ठिकाणी आम्ही सर्वजण व्यक्त करतो आणि निश्चितच खात्री आहे की राज्य शासन त्यांची भूमिका अतिशय चोखपणे पार पाडेल आणि या विद्यार्थ्यांना आवश्यक असलेला रोजगार आहे त्या ठिकाणी, आहे त्या आस्थापनेमध्ये उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितच पावले उचलेल अशी एक अपेक्षा आहे. अन्यथा महाराष्ट्राचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही. जर बिहार महाराष्ट्रासारखं होण्याचं स्वप्न बघतोय तर मग महाराष्ट्रानं का अमेरिकेसारखं किंवा इतर राष्ट्रांसारखं होऊन बेरोजगारी कमी करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलली पाहिजेत, असं एक सर्वसामान्य तरुण म्हणून माझं मत आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं हे मला नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.